नमस्ते, तुम्हा सर्वांची पुन्हा एकदा स्वागत आहे मराठी किचन विथ मनीषामध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे शेवयांची खिर. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने आज आपण ही शेवयांची खिर बनविणार आहोत. अगदी झटपट 5 ते 10 मिनिटात तयार करणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा अशाच न्यू आणि हेल्दी रेसिपी बघण्याकरिता. आणि व्हिडिओ पूर्ण फुल वॉच कराल फ्रेंड्स. चला तर मग आपण शेवयांची खिर कशी बनवायची ते बघूया. तर हे बघा किती छान अशी मस्त मलाईदार एकदम आईस्क्रीमसारखी आपण ही खिर बनवलेली आहे. थोडेसे ड्रायफ्रूट्स सुद्धा आपण यामध्ये टाकणार आहोत, ज्यामुळे आपली खिर जी आहे दिसायला सुद्धा खूप छान दिसेल. तर सर्वात प्रथम आपण एका कढईमध्ये शेवया टाकायच्या आणि शेवया थोड्या भाजून घ्यायच्या. आणि शेवया भाजताना यामध्ये तेल किंवा तूप अजिबात टाकायचं नाही. तर या मी इथे बारीक शेवया घेतलेल्या आहेत. बारीक शेवयांची खिर जी आहे खूप छान वाटते. जर तुमच्याकडे जाड शेवया असतील तर तुम्ही त्याचीसुद्धा ही खिर करू शकता. तर ह्या ज्या शेवया आहेत छान अशा आपण 2 मिनटं अगदी मंद आचेवर छान भाजून घेऊया, आलटून पालटून सर्व बाजूने. हे बघा शेवया छान भाजून झालेल्या आहेत. आता यामध्ये आपण टाकूया 1 कटोरी दूध आणि त्यानंतर आपण यामध्ये टाकूया अर्धा वाटी साखर, किसलेलं खोबरं आहे, सुकं खोबरं, आणि ड्रायफ्रूट्स अर्धा वाटी घ्यायचे आहेत. यामध्ये मी टाकलेले आहेत काजू, बदाम, पिस्ता, अक्रोड. हे सर्व ड्रायफ्रूट्स छान थोडे थोडे बारीक करून घ्यायचे आणि यामध्ये टाकायचे. आता छान सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर अर्धा ग्लास यामध्ये पाणी टाकायचं आणि सर्व साहित्य छान मिक्स करून घ्यायचं. ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे घेऊ शकता. तुम्हाला जे आवडतात ते घ्या, जे आवडत नाही ते स्किप करू शकता. छान मिक्स केल्यानंतर मंद आचेवर अगदी 3 ते 4 मिनटं शिजवून घ्यायचं. या शेवयांची खिर व्हायला अगदी कमी वेळ लागतो. कमी वेळामध्ये ही शेवयांची खिर तयार होते. तर हे बघा 4 मिनिट झाले आणि आपल्या शेवयांची खिर तयारसुद्धा झाली. वरून मी थोडीशी अर्धा छोटा चमच विलायची ची पावडर टाकलेली आहे. तर आता गॅस बंद करूया आणि गरमागरम शेवयांची खिर सर्व करूया. जर तुम्हाला ही खीर जी आहे थंडी हवी असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा थोडा वेळ आणि थंडी किंवा गरम दोन्ही कशाही प्रकारे तुम्ही ही खीर खाऊ शकता. खूपच छान वाटते ही शेवयांची खिर. आणि जर तुम्हाला कधी गोड खाण्याची इच्छा झाली तर तुम्ही झटपट ही शेवयांची खिर अगदी कमी वेळामध्ये तयार करू शकता.
हे बघा, तर सर्वात प्रथम माझा व्हिडिओ पूर्ण फुल वॉच केल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. अशाच प्रकारे माझ्या चॅनलला नेहमी तुमचे सपोर्ट असू द्या. आणि ही रेसिपी जर तुम्हाला आवडली तर लाईक करा, आपल्या फॅमिली फ्रेंडसोबत ही रेसिपी शेअर करा. तर वरून थोडे आपण ड्रायफ्रूट्स टाकूया. ड्रायफ्रूट्स टाकल्याने आपली शेवयांच्या खिरीला एक वेगळा स्वाद येईल आणि दिसायलासुद्धा खूप छान वाटेल. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन हेल्दी, टेस्टी, पौष्टिक, झटपट होणाऱ्या रेसिपीसोबत. तेव्हापर्यंत बघत राहा marathikitchenwithmanisha आणि नेहमी स्वस्थ राहा, हेल्दी फूड खा आणि हसत राहा.